नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 29 मार्च 2025. मित्रांनो, बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 52 क्विंटल, कमीत कमी 3801 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4031 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4120 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 517 क्विंटल, कमीत कमी 3701, सरसंद्राई 3975, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 3900, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 5557 क्विंटल, कमीत कमी दर 4011 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4351 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.